अयोध्या नगरीतील प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात प्रभू राम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्त संपूर्ण देशात सण उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. या सोहळ्यानिमित्ताने बडनेरा येथील विविध हिंदू धर्मातील देवी देवतांच्या मंदिरात होम हवन, पूजापाठ तसेच महाप्रसादाच्या आयोजनांसोबत ठिकठिकाणी प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा एलईडीच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण रामभक्तांसाठी व्यवस्था करण्यात आली होती.
बडनेरा येथील हिंदू धर्माची आस्था असणाऱ्या सर्व धार्मिक स्थळावर अयोध्या नगरातील प्रभू रामचंद्राच्या मंदिरात प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अतिशय प्राचीन देवस्थान असलेल्या झिरी मंदिर पंचसंस्थान द्वारा आयोजित प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भजन कीर्तन, होम हवन अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने श्रीराम मंदिरात भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाचा हजारो रामभक्तांनी लाभ घेतला. तर राम जन्मभूमी अयोध्या नगरातील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपणद्वारे भाविक भक्तांनी श्री रामलल्लाचे दर्शन घडावे यासाठी LED स्क्रीनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. सकाळपासून भाविक भक्तांच्या रांगा दर्शनासाठी लागल्या होत्या. नवी वस्ती परिसरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आठवडी बाजारात मारुती शंकर देवस्थान, यवतमाळ रोड लगत दुर्गामाता मंदिर, गजानन महाराज मंदिर अशा अनेक धार्मिक स्थळी रामभक्तांमध्ये अतिशय उत्साहाचे व आनंदाचे वातावरण दिसून आले. हिंदू शास्त्राप्रमाणे मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय प्राणप्रतिष्ठापना करणे हे शास्त्राच्या दृष्टीने अत्यंत चुकीचे असल्याचे सांगत हिंदू धर्माचे चारही पीठाच्या शंकराचार्यांनी या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यावर आक्षेप असल्याचे समाज माध्यमातून आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तरीसुद्धा प्राणप्रतिष्ठापना सोहळा थाटात संपन्न झाला. या निमित्ताने संपूर्ण बडनेरा शहरात 2 दिवसाआधी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. एकंदरीत दिवाळी सणाचे वातावरणात शहरात दिसून आले.
मैं प्रशांत अग्रवाल, सभी को जय श्री राम. झिरी मंदिर पंच संस्था बडनेरा द्वारा आज आयोजित श्री राम जन्मभूमि अयोध्या में राम मंदिर का प्राण प्रतिष्ठान का कार्यक्रम आयोजित किया है. उसी उपलक्ष्य में आज बडनेरा में एक भव्य उत्सव के रूप में हमने यहाँ बनाया है और बडनेरा के सभी रहवासियों के लिए भगवान के अलौकिक श्रृंगार, साथ ही कीर्तन का प्रोग्राम, साथ ही आज लाइव अयोध्या का जो प्रोग्राम वहाँ प्राण प्रतिष्ठा का हुआ, वो पूरे पब्लिक को, यहाँ के लोगों की जनसंख्या को पूरे को आनंद लिया इन्होंने और करीब करीब 2000 दर्शनार्थियों ने आज यहाँ दर्शन किया है. साथ ही सबको बूंदी प्रसाद एवं सबकी बैठने की एक अच्छी व्यवस्था की गई है. सभी झिरी मंदिर पौन संस्था के पदाधिकारियों ने व कर्मचारियों ने यहाँ काफ़ी अच्छी मेहनत ली है और सभी दर्शनार्थियों को इसका अच्छा लाभ मिला है. जय श्री राम.